मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा एका शरीरसौष्ठवविषयी जाणून घेणार आहोत जे की एक महाराष्ट्राच्या मातीतील पक्के मराठी व्यक्ती आहेत. या महाराष्ट्राच्या मातीतून त्यांनी परदेशातील अनेक इंटरनॅशनल स्पर्धा जिंकल्या आहेत. ते एक इंजिनियर आहेत, एक मोटिवेशनल स्पीकर आहेत, एक युट्यूबर आहेत, तसेच ते एक जगप्रसिद्ध बॉडी बिल्डर देखील आहेत, ज्यांना सगळे इंडियन हल्क म्हणून ओळखतात. ते म्हणजे Mister Pune, Mister Maharashtra, Mister India, Mister Asia, Mister World आणि बॉडी बिल्डिंगच्या क्षेत्रातील सर्वात महत्त्वाचा आणि सर्वात मानाच्या पुरस्कारांपैकी एक असलेला पुरस्कार Mr.Univers असे अनेक किताब प्राप्त असणारे one and only Sangram Chougule. आज आपण जाणून घेणार आहोत अत्यंत अचानकपणे बॉडी बिल्डिंग या क्षेत्रामध्ये आलेले Sangram Chougule, तसेच एकदा क्रिकेट खेळायला गेले असल्यामुळे कशी झाली त्यांच्या आयुष्यात पहिल्यांदाच जिमची एंट्री, अशा अनेक गोष्टी आपण Sangram Chougule यांच्याविषयी जाणणार आहोत. तसेच व्हिडिओच्या शेवटी अत्यंत महत्त्वाचा त्यांचा निर्णय जो की आज हजारो स्टुडंटला त्यांच्याविषयी आदर व्यक्त करायला लावतो, त्याविषयी देखील आपण जाणून घेणार आहोत. ते देखील यू पी एस सी चे स्टुडंट. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत Sangram Chougule यांच्याविषयी संपूर्ण माहिती. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे गणेश, तुम्ही बघता Informative Ganaji. मराठी भाषेतील वेगवेगळ्या विषयांची माहिती जाणून घेण्यासाठी वरती आय बटनवर मी काही व्हिडिओ दिलेले आहे ते नक्की बघा आणि आपला आजचा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब देखील करा. Sangram Chougule यांचा जन्म अठ्ठावीस डिसेंबर एकोणावीसशे एकोणऐंशी साली महाराष्ट्र राज्यातील पहिलवानांचा जिल्हा असलेला जिल्हा अर्थात कोल्हापूर या ठिकाणी झाला. त्यांनी आपलं शालेय शिक्षण कोल्हापूर येथूनच पूर्ण केले. पुढे त्यांनी इंजिनियर होण्याचा निर्णय घेतला व आपल्या पुढील शिक्षणासाठी दोन हजार साली पुण्यात आले. Sangram Chougule यांचा संपूर्ण परिवार खूप उच्च शिक्षित आहे. Sangram Chougule यांचे आई वडील दोघेही शिक्षक म्हणून काम करतात. त्यांची बहीण एक प्रतिष्ठित न्यायाधीश आहे. तसेच त्यांचे बंधू अमेरिकेमध्ये सॉफ्टवेअर इंजिनियरची नोकरी करतात. फार कमी लोकांना माहिती आहे की Sangram Chougule यांचे आजोबा हे एक पैलवान होते. Sangram Chougule यांच्या आई वडिलांना वाटले की मुलाने आमच्यासारखे शिक्षक व्हावे अथवा एक उच्च शिक्षण घ्यावे. त्यांची दहावीची परीक्षा पूर्ण झाल्यानंतर त्यांच्या आईने त्यांना शिक्षणाचे महत्त्व पटवून दिले होते. संग्राम यांनी आपल्या आईची ती गोष्ट लक्षात ठेवली. त्यांनी आपले शिक्षण इलेक्ट्रिक इंजिनिअरिंगचा डिप्लोमा पूर्ण केला आहे. आप-, आपल्याला काहीतरी इतरांपेक्षा वेगळे करायचे आहे म्हणून त्यांनी एरोनॉटिक इंजिनिअरिंगमध्ये ॲडमिशन घेतले. इंजिनिअरिंगचं एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर सेकंड इयरच्या फायनल एक्झामच्या वेळी ते क्रिकेट खेळायला गेले आणि क्रिकेटच्या नादात त्यांना इयर ड्रॉप पडला व आता वर्षभर सुट्ट्या आहे म्हणून त्यांच्या वडिलांनी त्यांना शरीर सुदृढ राहावे या उद्दिष्टाने जिम जॉईन करून दिले. संग्रामला जिमची काही जास्त आवड नव्हती, परंतु ते जसे जसे जिमला जायला लागले तसे तसे जिमच त्यांचं सर्वस्व बनले. जिम बरोबर आणखीन एक व्यक्ती कॉलेजमध्ये असतानाच त्यांचं सर्वस्व बनली होती. त्या व्यक्तीचे नाव होते स्नेहल. कॉलेजला असल्यापासून स्नेहल व संग्राम यांचे प्रेम प्रकरण चालू होते. अनेक वर्ष एकमेकांना डेट केल्यानंतर संग्राम व स्नेहल यांनी दिनांक अकरा जुलै रोजी लग्नाची गाठ बांधली. स्नेहल या देखील एक उद्योजिका म्हणून काम करतात. संग्राम चौगुले व स्नेहल चौगुले या दोघांना शौर्य नावाचा एक मुलगा आहे, तर त्यांना श्रिया नावाची एक मुलगी देखील आहे. संग्राम यांचा मुलगा शौर्य हा त्याच्या वडिलांप्रमाणे बॉडी बिल्डर आहे. कमालीची बाब म्हणजे आई, वडील व मुलगा हे तिघेही सोबत जिममध्ये वर्कआउट करतात. शौर्यने इंटर स्कूल जिम्नॅस्टिक या स्पर्धेमध्ये ब्रॉन्झ मेडल देखील पटकावलेले आहे. Sangram Chougule यांनी सुरुवातीच्या काळात दुसऱ्यांच्या जिममध्ये ट्रेनरची नोकरी केली. Sangram Chougule यांनी दोन हजार सहा साली जिल्हास्तरीय असलेली स्पर्धा the great Maratha Shri ही स्पर्धा जिंकली आणि ही स्पर्धा जिंकल्यामुळे संग्राम यांचा आत्मविश्वास अनेक पटींनी वाढला आणि खऱ्या अर्थाने Sangram Chougule यांच्या बॉडी बिल्डिंगचा प्रवास सुरू झाला. सुरुवातीला या गोष्टीला त्याच्या घरच्यांचा विरोध होता. आई वडील विरोध करत होते आणि त्यांनी जी स्पर्धा जिंकली त्यानंतर आई वडिलांनी देखील त्यांच्या बाजूने उभ्या राहायला सुरुवात केली व त्यांना सपोर्ट करायला सुरुवात केली. त्यानंतर Sangram Chougule यांनी दोन हजार आठ साली पुणेश्री हा किताब जिंकला. त्यानंतर दोन हजार दहा साली त्यांनी महाराष्ट्र श्री आणि भारत श्री हा पुरस्कार जिंकला. दोन हजार बारा साली Sangram Chougule यांनी बॉडी बिल्डिंग क्षेत्रातील सर्वात मानाच्या पुरस्कारांपैकी एक असणारा मिस्टर युनिव्हर्स हा किताब जिंकला. त्यानंतर Sangram Chougule यांनी कधीही आयुष्यात मागे वळून पाहिले नाही. त्यांना मिस्टर एशिया तसेच दोन हजार चौदा साली मिस्टर युनिव्हर्स हे किताब पटकवले. त्याचप्रमाणे ते सहा वेळा मिस्टर इंडिया आणि पाच वेळा महाराष्ट्र श्री देखील आहे. Sangram Chougule यांनी दोन हजार एकोणावीस साली आलेल्या दंडम या मराठी चित्रपटापासून अभिनय क्षेत्रात पदार्पण केले. त्यानंतर त्यांनी दोन हजार तेवीस साली आलेल्या आलय माझ्या राशीला या चित्रपटामध्ये देखील काम केले आहे. या चित्रपटात त्यांनी इन्स्पेक्टर Sangram Chougule ही भूमिका साकारलेली आहे. Sangram Chougule यांनी आपल्या टेलिव्हिजन क्षेत्रातील पदार्पण दोन हजार चोवीस सालच्या बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझन मधून as a wild card entry म्हणून केली होती. त्यांच्या बिग बॉस मराठीच्या खेळाला प्रेक्षकांनी प्रचंड पसंती दर्शवली होती. Sangram Chougule यांच्याविषयी एका गोष्टीचं फार कौतुक, फार अभिमान आणि फार आदर वाटतो. ती गोष्ट म्हणजे मिस्टर युनिव्हर्स ही स्पर्धा जिंकल्यानंतर शासनाकडून त्यांना डी वाय एस पी या पदाची ऑफर करण्यात आली होती, परंतु संग्राम यांनी त्याला साफ नकार दिला. ते म्हणाले, यू पी एस सीच्या परीक्षेच्या मार्फत लाखो लोक त्या एका पोस्टसाठी प्रयत्न करत आहे आणि मी त्यांचे स्वप्न हिरावून घेऊ शकत नाही, म्हणून मी डी वाय एस पी या पदाची ऑफर नाकारली. यावरूनच संग्रामचे अनेक विद्यार्थ्यांकडून तसेच अनेक U P S C student कडून देखील खूप कौतुक करण्यात आले होते. Sangram Chougule यांना त्यांच्या सोशल मीडिया साईटवर प्रचंड फॉलोअर्स आहे. त्यांना त्यांच्या इंस्टाग्रामवर एक पॉईंट सहा मिलियन म्हणजेच सोळा लाखांपेक्षा जास्त फॉलोअर्स आहे, तर त्यांच्या फेसबुक पेजला एक पॉईंट पाच मिलियन म्हणजेच पंधरा लाखांपेक्षा जास्त फॉलोअर्स आहे. Sangram Chougule हा त्यांच्याच नावाने एक यूट्यूब चॅनल देखील चालवतात. त्यांच्या यूट्यूब चॅनलवर त्यांना पाच लाख पंच्याहत्तर हजारांपेक्षा जास्त सबस्क्रायबर्स असून त्यांच्या यूट्यूब चॅनलवर व्ह्युअर्सची संख्या ही अकरा कोटींपेक्षा जास्त आहे. तसेच Sangram Chougule यांच्या मालकीच्या टोटल अठरा पेक्षा जास्त जिम देखील आहे. Sangram Chougule यांच्याकडे शंभर पेक्षा जास्त मुलं आज काम करतात. शंभर पेक्षा जास्त लोकांना ते रोजगार उपलब्ध करून देतात. त्याचप्रमाणे त्या तीन ते चार इंटरनॅशनल सप्लिमेंट ब्रँडचे आणि वेगवेगळ्या प्रकारच्या इक्विपमेंट ब्रँडचे ब्रँड अँबॅसिडर देखील आहे. Sangram Chougule यांचे वेगवेगळ्या प्रकारचे अनेक इंटरव्ह्यू यूट्यूबवर आहे. तसेच त्यांच्या अनेक प्रकारच्या मुलाखती देखील आहे. आपण Sangram Chougule यांचं बोलणं ऐकायला ज्यावेळेस सुरुवात करतो ते त्यांचं बोलणं ऐकतच राहावं असं वाटतं. खरंच त्यांच्या आई वडिलांनी त्यांना त्यांच्या वाईट वेळेत केलेले सपोर्ट, तसेच त्यांच्या बायकोने त्यांच्या पाठीमागं घेतलेली घराची काळजी, ह्या दोन गोष्टींनी त्यांना आज इतकं सक्सेसफुल केलेलं आहे असे संग्राम नेहमीच छाती ठोकपणे सांगतात. आणि आयुष्यात कितीही बिझी असलं, आठवडा ते पूर्ण बिझी असतात, परंतु त्यांचा रविवार हा त्यांच्या फॅमिलीसाठी हक्काचा दिवस म्हणून ठरलेला असतो. त्यामुळे प्रत्येक रविवारी ते आपली पत्नी, मुलं आणि आई वडील यांना नक्कीच आवर्जून वेळ देतात. असे आपल्या लाडक्या सर्वांच्या इंडियन हल्क असणाऱ्या one and only Sangram Chougule यांना येणाऱ्या त्यांच्या पुढील वाटचालीसाठी आपल्या Informative Ganaji या यूट्यूब चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा आणि खूप सदिच्छा.